अधिकार ते अधिकार डेमोक्रॅटिक राईट आहे की त्यांचे उपस्थित करू शकते आता त्यांनी कशासाठी सांगितलं तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये चर्चा करणे योग्य होणार नाही पण माझे जेवढे अधिकारी आहेत आता जनवरी पासून जसं आता चर्चा झाली होती जनवरी पासून मई पर्यंत दुष्काळ होत साठ पर्यंत पाणी गेला होता पाच तालुका दुष्काळ होता तीन मध्ये तीन दोन, दोन दो मध्ये दुष्काळ होते तरी सुद्धा जिथे जिथे कुठे पाणी टँकर सुरू करायचे कुठून पाणी सोडायचे किती सोडायचे काय सोडायचे सगळे आम्ही केले सगळे आम्ही केलं तर माझी यंत्रणा कलेक्टर म्हणून मी सांग दुष्काळच्या निधी चारश पचपन कोटी दुष्काळच्या निधी शेतकऱ्यांच्या काउंटमध्ये गेला आहे महाराष्ट्रामध्ये जालना आणि औरंगाबादच्या छत्र छत्रपती संभाजीनगरच्या नंतर आमचा नंबर आहे चारशो पचपन कोटी आम्ही तेवढा सोप नसते प्रत्येक ते ई के वाय सी करा हे करा तो करा चारशे पचपन कोटी दुष्काळच्या निधी गेला आहे पीक विमाच्या पंचवीस टक्के जे मेक्सिजन ॲडव्हर्सिटी आम्ही देतो पीक विमाच्या सीमध्ये सांगितला एक सो सोळा कोटी आम्हाला द्यायची होता त्यापैकी आम्ही एक पंधरा कोटी सतरा लाख दिला आहे फक्त तिराशी लाख शिल्लक आहे ते पण आम्ही करून घेतो स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे चोवीस कोटी द्यायचे होतात चोवीस कोटीपैकी आम्ही तेवीस कोटी, ते कोटी निधी दिला आहे सत्तर कोटी जे शिल्लक आहे ते आठ दिवसानंतर आम्ही सुरू करू त्यानंतर लोकसभा निवडणूक आली मासिक एक्सरसाईज असते जे ॲक्च्युली निवडणूक जी, जी एक्सरसाइज करतात त्यांना माहीत असते की लोकसभा निवडणूक आणि निवडणूक करण्याची किती ती मोठी हे असते आणि जितके ते पत्रकार मित्र ते बसले आहेत आपण मला की प्रत्येकने जे आम्ही नियोजन केला होता आणि स्पेशली काउंटिंगच्या जे आम्ही नियोजन केलं होतं आप आपल्या बातमीपत्र त्याच्याबद्दल कौतुक पण आपण केलं आहे चांगली नियोजन झाली होती त्यानंतर वारी आली वारी मध्ये मला असं वाटतं की सर्वांचे हेच मत आहे की मागच्या बरेच वर्षापासून जेवढी वारी झाली होती सर्वात चांगली आणि सर्वात स्वच्छ वारी होती गर्दी जे झाली होती यावेळी कोणी अठरा लाख सांगतात कोणी तीस लाख सांगतात पण सर्वांचे एक मत आहे पूर्ण टीम नवीन होती माझी पण पहिली वारीच होती बरोबर आहे माझ्या प्रांसची पहिली वारी होती सीओ पंढरपूर ची पहिली वारी होती मला वाटतं बीडीओ ची पण पहिली वारी होती सर्वांची सीओ मॅडम ची, ची पहिली वारी होती रेकॉर्ड गर्दी होती त्यामध्ये आणि त्यानंतर महाराज मंडळी असो त्या ठिकाणी पंढरपूर चे पत्रकार असो नागरिक असो मंदिर समितीचे लोक असो आणि पत्रकार असो सर्वांची हेच मत आहे की सर्वात चांगली वारी हेच वेळी झाली आणि हे फक्त मी नाही सांगता असं नाही की मी माझे तोंडातून माझ्या स्वतःच्या कौतुक करतात माननीय मुख्यमंत्री साहेब पण येऊन जाने थे मतलब। मतलब। थे जी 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 ते सांगितलं की खूप चांगली जाणते आणि ते प्रेस बातमी म्हणतात प्रेसमध्ये सांगितलं त्यानंतर तुमची जे मुख्य योजना आहे गाडमुख धरण आणि गाढ युस ते आमच्या जिल्ह्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे कारण आमच्या दुष्काळ प्रभावी जिल्हा आहे त्यामध्ये अवनी ॲपवर तुम्ही डाउनलोड करून बघा उस्मानाबादच्या नंतर सर्वात जास्त बत्तीस लाख घन बत्तीस लक्ष घनमीटर गाड आमच्या जिल्ह्यामधून आम्ही काढला एक आता माझी लड़की बहुत स्कीम आता महाराष्ट्र सर्वात सर्वे स्कीम है छह लाख पंद्रह हजार अर्ज आएपैकी दौन लाख अर्ज अभार्थी कि राजकीय पक्ष कार्यकर्त ने कैम्प घून तीन ऑनलाइन के ने स्वतः ऑनलाइन के ला होता। चार लाख ऐसी जवरपास जी अर्ज होते आम ऑफलाइन रूप प्राप्त हो ते माझी पूर्ण मी माझी मतलब मी माझी कलेक्टर्स यो सगळेची मी बसून अंगणवाडी सेविका असो आशा वर्ग असो सगळे अधिकारी कर्मचारी सगळे लोक असो त्यांनी ते चार लाख अर्जला ऑनलाईन केला बरोबर त्यांनी सगळे डॉक्युमेंट ऑनलाईन केले सव्वा सहा लाख अर्ज ऑनलाईन झाले त्यापैकी आजच्या दिवशी आजच्या डेटमध्ये पाच लाख चाळीस हजार लोक पात्र झाले पाच लाख चाळीस हजार लोकांनी पात्र केलं आहे जिल्हास्तरीय समितीची काल रात्री सुरु झाली आम्ही यादी शासनाला पाठवून दिलाय की हे पाच लाख चाळीस हजार लोक आम्ही पात्र करतो ते लोक आता पात्र आहेत त्यांना आम्ही पैसे देऊ शकतो आता शासन आम्हाला सांगेल की त्यांची आधार सिटिंग आहे किंवा नाही ज्यांची आधार सिटिंग असेल मला असं वाटतं मी एक सॅम्पल सर्वे केला होता पचपन साठ टक्के लोकांची आधार सिटिंग असेल आधार आणि बँक अकाउंट लिंक असेल तर त्यांना थेट डीबीटी हा ज्यांचे नसेल त्यांच्यासाठी ऑलरेडी आमची बँकची बैठक झाली बैठ होती त्यांच्यासाठी आम्ही मंडल स्तरावर आणि तालुका स्तरावर कॅम्प घेऊन बँकचे कॅम्प घेऊन त्यांचे पण आधार सिलिंग करू कारण आधार सिलिंग नाही झालं तर त्यांना बी डीबीपीमध्ये त्यांचे अकाउंटमध्ये पैसे नाही घेणं तो पण आम्ही एक्सरसाइज केला पण दिवशी पाच लाख चाळीस हजार लोकांचे जे आम्ही ऑनलाईन केलं आहे हा पण जर तुम्ही आकडे बघितला ते टॉप फोर टॉप फाईव्हमध्ये असेल पूर्ण महाराष्ट्राचे सर्व सर्व डिस्ट्रिक्शन सांगतो आता हे आमच्या रिपोर्ट कार्ड आहे माझ्या तर हेच रिपोर्ट कार्ड आहे सोलापूर एअरपोर्टच्या प्रश्न किती दिवसापासून खूप किती दिवसापासून थांबला तिथपर्यंत मी आणलो आहे की आज मी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगू शकतो की सेफली ऑक्टोबर पर्यंत लायसन्स मिळेल मला असं वाटते की त्याच्या अगोदरच मिळेल पण मी सेफली सांगतो की ऑक्टोबर ते जुना पुन्हा नाकाच्या मला वाटते की ते तुमच्या फ्लाईवरच्या उडान पुन्हा उपस्थित आहे तो जो प्रश्न आहे ते दहा वर्षापासून पेंडिंग आहे मी ते एक वर्षापासून आहे ना नंबर वन नंबर टू त्यामध्ये जे सर मनपायुक्त मॅडमने सांगितलं लँड ॲग्युएशन ऑफिसर नाही आहे आता ते जॉईन नाही लँड ॲग्युएशन त्यामध्ये झाले आहे त्यामुळे प्रॉब्लेम आहे की ते स्टेट गव्हर्मेंटचे काही डिपार्टमेंट्स आहे आणि सेंट्रल गवर्नमेंटचे डिपार्टमेंट आहे परिपत्रक असं आहे की जे स्टेट गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटशी ज्याला आपला आपल्याला जमीन घ्यायची ॲडव्हान्स पोर्शनमध्ये ते डिपार्टमेंटची एचओीनी ती परवानगी द्यावी डी कोण झाले काही काही डिपार्टमेंटमध्ये अपर मुख्य सचिव काही काही डिपार्टमेंटमध्ये प्रधान सचिव ही मतलब मान्यता आली पाहिजे की आता कलेक्टर त्याचे ॲडव्हान्स क्वेश्चन घेऊ शकतात त्यासाठी मी सर्व डिपार्टमेंटमध्ये फिरलो आहे जेव्हा मी बॉम्बे जातो ना मीटिंगसाठी मी फिरलो आहे की बैठक घ्यावे आणि हे सर्वांनी आम्हाला परवानगी द्यावी माननीय उपमुख्यमंत्री साहेब शनिवारीला आले रविवारीला आले होते आमच्या जिल्ह्यात त्यांच्या समोर मी मुद्दा उपस्थित केला फडणवीसांनी तत्काळ सांगितलं की मी सांग तो बैठक आयोजित करतो आणि सर्वांना सांगतो ते द्यायला हे स्टेट गव्हर्नमेंटच्या झाला सेंट्रल मध्ये रेल्वे असो पोस्टल डिपार्टमेंट असो त्या डिपार्टमेंटचे सचिवची माझ्या फोनवर बोलण्यात झाला आहे की आम्ही पत्र तुम्हाला पाठवलं तुम्ही आम्हाला मान्यता द्या की आम्ही तुमचे जमून घेऊ शकत आणि तुम्हाला जे कंपनीसाठी लँड पाहिजे जे पाहिजे आम्ही देऊ ना तुम्हाला तुम्ही सांगा ना कुठे लँड पाहिजे मी देतो तुम्हाला पण तो त्यांचे करून प्रस्ताव आला पाहिजे अच्छा कलेक्टर म्हणून माझे जिल्ह्यामध्ये जे काम आहे ते मी करू शकतो पण शासन स्तरावर जे काम पेंडिंग आहे त्यासाठी मी पाठपुरावा करू शकतो ते मी केला पण आहे पण शेवटची बाकी लोकांचे पण हे जबाबदारी आहे हा ना की त्यांना तिथे जाऊन पाठपुरावा केला पाहिजे त्याबद्दल मी सांगणार नाही ते बरोबर होणार नाही पण अधिकारी म्हणून माझ्या जे कर्तव्य आहे ते एअरपोर्ट साठी असो उनपूर गोष्टी साठी असतो जल पर्यटन उपमुख्यमंत्री अजित पवार सावंतकरण केला त्यांना वरला कडे सावंतकरण केला मागच्या आठवडा मध्ये प्रोसेस असं असते की हाय पॉवर कमिटी असते मोठी सचिव मॅडमच्या खाली आणि त्यानंतर एक शिखर समिती असते सी एम साहेबांच्या हाय पॉवर कमिटीची जी माझी बैठक होती ती मागच्या आठवड्यात ट्युजडेची शेड्यूल होती कर, ते कॅन्सल झाली कारण मला वाटतं माननीय राजपाल साहेब ते त्या दिवशी जेव्हा निघून झाले होते ते मी पुन्हा अजित पवार साहेबांशी पण बोललो की ही जी बैठक आहे लवकर करून टाक हाय पॉवर कमिटीची बैठक होणार त्यानंतर शिखर समितीची बैठक होणार त्यानंतर त्या आता जी आर निघून जाणार म्हणजे हेच परत नाही की अचाच अगोदर हे जी आर निघाला पाहिजे

ऍग्रो क्लायमॅटिक कंडिशनच्या प्रमाणे ऊस नाही घेतला पाहिजे कारण ऊस खूप पाणी उपसा करते बरोबर आमच्या तालुका तालुकामध्ये आठ तालुका जे आहे ते सेमी ट्रिटकलमध्ये आहे ग्राउंड भुजलच्या पातळी जर तुम्ही बघितलं तर सेमी ट्रिटकलमध्ये आहे एक मार्शी तुम्हाला ओव्हर एक्सप्लोएटेड आहे ठीक बरोबर मतलब तुमच्या जे भूजलच्या जे पाणी आहे भुजल स्तर आहे ना ते एकदम वेगाने खाली जाते कशासाठी खाली जात आहे कारण पाऊस आहे नाही आणि सगळे लोक ऊस घेत हा ज्या ग्रामीण भागात आमच्यामध्ये जे ग्रामीण भागात जे समृद्धी आहे जे पैसे आहेत ना पंधरा वीस नंतर खूप प्रॉब्लेम येईल कारण पाणी राहणार नाही ना तर तुम्ही ऊस कसा घेणार माझा हेच प्रयत्न आहे की आमच्या जिल्ह्यासाठी दोन पीक आहे जे ॲक्च्युली जिल्ह्याच्या ॲग्रो क्लायमॅटिक कंडिशनमध्ये मॅच होते एक तुमच्या डाळिम आहे आणि एक तुमच्या मलबेरी आहे ब्रिशिम कारण डाळिमसाठी तीन सोपासून पाच सो मिलीमीटर पाऊसची आवश्यकता आहे आणि आमची जगामध्ये चारशो अठ्ठासी मिलीमीटर पाऊस आहे पा आता डाळीमध्ये मा सर्वांना माहीत आहे की सांगोला मार्च इसमधून मा खूप एक्सपोर्ट होत होता त्यानंतर तीन आमचे पेस्ट तीन पॅस्ट अटॅक झाला मर तेड्या आणि तिनहुळको हे सगळे तिथे संपून टाकला सगळे लोकांना अॅनिमल हजबंड्रीवर आणि पशुपालनवर मायग्रेट करावे लागले काही लोक करेल बरोबर आता मला वाटते की माझ्या आठ दहा फील्ड विजिट तुम्ही लोक बाकी पदमध्ये पण वाटत असाल आठ दहा फील्ड विजिट झाला आहे वेगवेगळे शेतकऱ्यांनी भेटला आहे की तुम्ही जे बरेच असे शेतकरी आहेत प्रवीण माने जे लोक आहेत ज्यांनी एक नवीन हे पद्धतीने ते लोक डाळिंब घेत आहे आणि त्या पद्धतीने जर डाळिंब घेतला तर कुठल्या प्रकारचे आरोप त्याला होत नाही डाळिंब संशोधन केंद्र मध्ये माझ्या दोन तीन विजिट झाला आहे आता आम्ही मला वाटत की मागच्या आठवड्याला आम्ही ते गौडवाडी सांगोला मध्ये गौडवाडीला मी गेलो त्याच्या अगोदर बिबी दाडपणला दा गेलो होतो मोहरमध्ये तिथे आम्ही शेतकऱ्यांना सांगतो की तुम्हाला डाळिंग पुन्हा आम्हाला घेतला पाहिजे पण कुठल्या पद्धतीने घेतला पाहिजे तोच पद्धतीने घेतला ज्या पद्धतीने तुम्ही घेत होता तर पुरेशेत सगळे आरोग्य तुमचे तीव्र होणार हे जे नवीन शेतकरी ज्या पद्धतीने घेत आहेत प्रवीण माने असे सारखे शेतकरी त्यांच्याबद्दल तिथे आम्ही जाऊन कार्यशाळा केला आणि आमच्या प्लॅनिंग आहे की अजून किमान पन्नास शंभर शा कार्यशाळा आम्ही घेणार शेतकऱ्यांना सांगणार की तुम्ही डाडीन घ्या आणि कुठल्या पद्धतीने घ्या तसेच साठी मलबेरी पण आमचे डिस्ट्रिक्ट साठी एकदम चांगला पीक आहे बरोबर आणि मतब्रो क्लायमॅटिक कंडिशन प्रमाणे चांगलं आहे माझा हेच प्लॅन आहे त्यामुळे माननीय पालकमंत्री साहेब त्यांच्याकडे तो खाता आहे रेशीमच्या खाता आहे त्यांच्यासोबत एक कार्यशाळा पण आम्ही घेतली शेतकरी पण त्यामध्ये आले होते आता त्याच्या अनुदान आहे ते कुठल्या विभाग मध्ये पडला आहे तो विभाग विभागशी मी वाजवट सेक्रेटरी सोबत मी बोलतो की जे सिल्क समाज अनुदान आहे ते तुम्ही आम्हाला रिलीज करा त्यानंतर मी शेतकरीला सांगू शकतो की तुम्ही आता मलबुरी लावत जे माझ्या जिल्ह्यात जे काम आहे ते मी करतो मंत्रालय त्यासाठी पण माझ्या पाठपुरावा आली तुमच्या अक्कल पोर्ट वर्ड आय डी सी आहे आमच्या मुख्य जिल्ह्यात अक्कल आय सी डी सी आहे सी मधून मी सहा सात कोटी रुपये दिला आहे त्याच्या चाळीस कोटीचा मी एक प्लॅन तयार केला त्यासाठी मग तिथे सगळे रस्ते ड्रेनेज वेनेज दुरुस्त होण्यासाठी त्यासाठी वारंवार मंत्रालय लेवलवर ले माझा पाठपुरावा सुरू आहे जे मंत्री उदय सामंत साहेब आहेत मला माझं बोलण्यात आलं ते पण एकदम सकारात्मक आहे तो जो इंडस्ट्रीचा इशू आहे किंवा शेतीचा इशू आहे किंवा टुरिझमचा इशू आहे किंवा मुष्टाळच्या इशू आहे सगळे गोष्टी आम्ही केल्या आहे चांगलं केलं आहे माझा हा रिपोर्ट कार्ड आहे त्यानंतर माननीय लोकप्रतिनिधी त्यांचे मनात काहीच प्रश्न असेल त्यांचे काहीच